तर आता आम्ही ना पंचवटी कारंजाला आलेलो आहे आणि तिथला गणपती दाखवते आता कसा आहे. मी आता बघितलंच नाही खूप दिवसापासून कसे काय गणपती बसवले. तर इथे आरतीवर आलेलो आहे आम्ही आणि ना आरतीवरचा गणपती हा बघणार आहे. सरस्वती कुंड आहे. तर हे देखावा आहे ना नेपाळचं पशुनाथ मंदिर आहे ना मंदिर, त्याचा त्याचा देखाव केलेला आहे. याच्यापैकी चारधामपैकी एक.
झोपेतून का उठवलं कुंभकर्णा? ही झोपण्याची वेळ नसून आपल्या शत्रूला आयुष्यातून उठवण्याची वेळ आहे.
त्या बाणानं कुंभकर्णाचा एक बाहू खंडित केला.
हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर व्हिडिओ मी इथे संध्याकाळी सुरू करते, बघू शकता संध्याकाळचे ऑलमोस्ट सहा वाजलेले आहे आणि मस्त सनसेट पण झालेला आहे तिकडे. आणि इथे मी अशी रेडी झाली आहे, जॅकेट घातलं आहे. तर आज चाललेलो आहे आम्ही फायनली वैभवला टाईम भेटला. आज आम्ही चाललो आहे गणपती बघाय बघण्यासाठी. तर जे मेन मेन गणपती आहे ना तेच बघणार आहे गावातले. तर म्हटलं चला मुलांना पण दाखवून आणू आणि तिकडूनच काहीतरी खाऊन येऊ असा प्लॅन ठरला. तर म्हणून मग आता ब्लॉग आता स्टार्ट करते मी. तर चला माझ्यासोबत तुम्हाला पण येते नाशिकचे गणपती बघण्यासाठी. तर चला. तर इथे मी पर्स वगैरे काहीच घेतली नाही कारण खूप गर्दी राहते ना गावामध्ये आणि मग मोबाईलच लागतो, पर्स वगैरे काही लागत नाही. तर गाडीचा आवाज खूप होता. आणि इथे विहान कियारा मस्त टू व्हीलरवर चाललो कारण मग पटकन कुठे पण घुसता येतं जाता येतं. आणि पाऊस पण नाही, पाऊस दुपारी पडला होता पण आता गेलेला आहे. चला
कियारा इकडे बघ.
कियारा कियारा इकडे बघ. हे किती भारी ना झालं सूर्य मागे. तर आता आम्ही ना पंचवटी कारंजाला आलेलो आहे आणि तिथला गणपती दाखवते आता कसा आहे. मी आता बघितलंच नाही खूप दिवसापासून कसे काय गणपती बसवले. तर तिथला दाखवते आता.
कसं आहे बघू ना बरं.
तर हा पंचवटी कारंजामधला वाल्याचा वाल्मिकीचा देखावा केलेला होता गणपतीचा. तर दरवेळेस इथं वेगवेगळं असतं, राक्षसचं असतं, श्रीकृष्णाचं असतं किंवा मग देवीचं असतं. तर ह्यावेळेस वाल्याचा वाल्मिकी असं होतं. तर स्टार्ट झालेलं नव्हतं, म्हटलं वैभवला बोलली की आपण पुढे जाऊ, येताना बघू वाटलं असतं. तर असं आहे इथला गणपतीचा देखावा. तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. हे स्टार्टिंगला हा पहिला देखावा बघितला.
तर तिथे पंचवटीतला गणपती बघितला आम्ही. हो यायला कसा विहान कसा वाटला? हा
बुद्धिमान आणि नीतिमान च्यवन ऋषींच्या पोटी पुत्र जन्मला. आनंदानं त्याचं नाव ठेवण्यात आलं रत्नाकर.
इथे काहीतरी बरं का.
हा रत्नाकर सुसंगती
काहीतरी बनवलंय ना?
हा अरे हे पशुपती बनवलं बरं का इकडचं, नेपाळ मधलं, नेपाळ.
हा, कोणता हे का?
हा तर इथे आरतीवर आलेलो आहे आम्ही आणि ना आरतीवरचा गणपती हा बघू नका. तर आता बघ गर्दी आहे. सरस्वती कुंड आहे. तर हे देखावा आहे ना नेपाळचं पशुपती आहे ना मंदिर, त्याचा त्याचा देखाव केलेला आहे. याच्यापैकी चारधामपैकी एक गणपती. वाव किती मस्त असं केलेलं आहे सगळं तिथे, असंच आहे सगळं.
खूप छान देखावा केलाय. इथे मम्मी ते गेले होते माझे पशुनाथ पतीला नेपाळला. हो, तर तसाच सेम देखावा केला आहे. तर चला भारी बघ. तर खूप छान मस्त देखावा केलेला होता. विहानला पण आवडलं ना विहान? तर आजी म्हणजे आई आणि माझी मम्मी ते गेले होते, त्यांचं झालेलं आहे. हे चार धामपैकी एक धाम आहे पशुनाथपती नेपाळमधलं. तर खूप मस्त देखावा केलेला होता छानपैकी आणि खूपच गर्दी बघू शकता आज.
तर आरकेवर बघू शकता एवढी गर्दी होती ना आणि इतका छान देखावा केला केलेला होता मुक्तिधामचा आपल्या नेपाळमधलं. तर एवढी गर्दी होती ना आणि लास्ट दिवस तर जास्त गर्दी होती. तर त्याच्यामुळे मग इथे वैभव गाडी आणताय आणि टू व्हीलर त्याच्यासाठीच आणले आम्ही की पटकन कुठे पण जाता येईल. तर चला आता मला आयब्रो पेन्सिल पण घ्यायची आहे, एका दुकानात जाते मी, चला.
तर इथे मी ना आयब्रो पेन्सिल घेण्यासाठी आली होती. अशा स्विस ब्युटीची आहे आणि एक काही काय माहिती कोणती कंपनी आहे, पण मग छान आहे ब्राऊन कलरची. तर खूप छान आहे इथे. अं, कोणतं राजा आपला प्रेरणा राजा. तर मस्त आहे.
तर आम्ही शालीमारचे जे ग्राउंड आहे ना तिथले गणपती बघण्यासाठी आलो. पार्किंगला जागाच नव्हती, फायनली इथून पार्किंगला एक जागा भेटलेली आहे. आता तिथे जातो. चला.
तर आता आम्ही इथे ना शालीमारच्या तिथलं ते ग्राउंड आहे आणि तिथे गणपती बघायला आलो. दरवर्षी ते बसतात, वेगवेगळे असतात, महिंद्रा कंपनीचे असतात, एच एलचे असतात, म्हणजे सगळे वेगवेगळे असतात कंपन्यांचे. तर इथे बघू शकता हा गणपती किती छान केलेला आहे, वरती डेकोरेशन पूर्ण एकदम ग्लिटरी दिसतंय आणि इतकं भारी वाटतंय ना. आणि त्याच्यानंतर इकडे आपला शंकर याचा देखाव केलेला आहे, हिमालयातला दे-, देखाव केलेला आहे. तर इथे शंकरजी मस्त तिथे आणि त्याच्या त्यांच्या अवतीभोवती मस्त असे बर्फाचे डोंगर, प्राणी, झाडं झुडपं, इतकं छान केलेलं होतं ना देखावा. तर बघू शकता इतका भारी देखावा केलेला आहे. ब्रह्मा विष्णू महेश असं तीन मूर्त्या साकारलेल्या आहे आणि इतकं सुंदर दिसत होतं ना, असं रिअलिस्टिक वाटत होतं एकदम. तर तेच बघून मुलांना पण खूप आनंद झाला. आणि त्याच्यानंतर मग गर्दी पण खूप होती, मुलांना सांभाळणं पण खूप कठीण होतं, पण कसतरी त्या दोघांना सांभाळून आम्ही मी थोडेसे व्हिडिओज कॅप्चर केले तुमच्यासाठी आणि I hope तुम्हाला आवडले असेल बघायला पूर्ण हे व्हिडिओज की नाशिकचे गणपती कसे, आणि जेवढे मला दाखवता आले तेवढे मी दाखवले ह्या व्हिडिओमध्ये. आणि त्याच्यानंतर पुढे पण इतकं छान छान गोष्टी म्हणजे वेगवेगळ्या केलेल्या होत्या. तर इथे वैभव आम्ही मस्त बघतोय आणि मुला वैभवने कियाराला घेतलेलं होतं उचललेलं, विहान माझ्या बरोबरच होता हाताला धरलेलं, एका हातात विहानचा हात आणि एका हातात मोबाईल. तर तसे मी व्हिडिओ शूट करत होती. तर आहे तुम्हाला आवडले असतील नक्की लाईक करा ह्या व्हिडिओला. तर चला आता इथे कियारासाठी मस्त काहीतरी घेऊन देते.
छोटी दिसला, छोटी दाखव.
सर्वमंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते.
वाजव ना, वाजव.
वाचा मनसेंद्रियेण
रामचंद्र बंधू लक्ष्मण आणि आपल्या वानर सेनेसह लंकेपाशी पोहोचले होते. नरसंहार टाळण्यासाठी पाठवलेला शांती प्रस्ताव उन्मत्त अहंकारी रावणाने धुडकावला. रावणाने आपला कनिष्ठ बंधू म्हणजेच अवाढव्य अतिबलाढ्य कुंभकर्णाला ढोल नगारे वाजवून स्वादिष्ट अन्नाचा सुगंध आणि अनेक प्रकारच्या शारीरिक पीडा देऊन अखेर झोपेतून जाग केलं.
बंधू, आपण मला झोपेतून का उठवलं? कुंभकर्णा, ही झोपण्याची वेळ नसून आपल्या शत्रूला आयुष्यातून उठवण्याची वेळ आहे.
अंगावर वल्कल घालणारा, झोपडीत राहणारा वनवासी राम आणि त्याच्या मागे पुढे उड्या मारणारी क्षुद्र माकड यांचा समूळ विनाश व्हायलाच हवा.
लंकेश्वर रावण, आपण थोडा विचार करावा. राम हा कुणी साधारण मानव नाही, तर साक्षात विष्णू अवतार आहे. त्याची वानर सेना, रुद्रगण, भैरवगण आणि त्याचा सेनापती महारुद्र महाबली हनुमान आहे.
कुंभकर्णा, झोपेत असल्यासारखा बडबडू नकोस. कुणासमोर काय बोलतोस त्याचे काही भान?
क्षमा असावी लंकेश, पण मला असं वाटतं की आपण श्रीरामाला शरण जावं.
कुंभकर्णा, हे कदापि शक्य नाही. तुला त्यांच्याच सर्वनाशासाठी झोपेतून जागृत केला आहे. तेव्हा आत्ताच्या आत्ता जा आणि त्या राम लक्ष्मणासहित वानर सेनेचा संहार कर. जा.
ज्येष्ठ बंधूची आज्ञा प्रमाण मानून कुंभकर्ण युद्धभूमीवर निघाला. युद्धाचे नगारे दुमदुमू लागले. रणवाद्यांच्या कल्लोळानं त्याच्या अंगात विरश्री भिनली. मुठी आवळून, दात चावत, दण दण पाय आपटीत कुंभकर्ण निघाला. त्याच्या असुरी हुंकारानं धरणी कंपित होऊ लागली. कुंभकर्णानं चवताळून रामाच्या सैन्यावर चाल केली. डोळ्यातून आग ओकीत त्याने वानर सैन्य पायदळी तुडवलं. दिसेल त्याला चिरडत, ठार मारत, दाताखाली भरडत त्याने चोहीकडे विध्वंस मांडला. हे पाहून हनुमंत क्रोधित झाले. त्यांनी मोठे मोठे वृक्ष, पाषाण कुंभकर्णाला फेकून मारले. पण कुंभकर्णाला काही फरक पडला नाही. नलनील, जांबुवंत, सुग्रीव, अंगद अशा रणधुरंधरांची मात्राही त्याच्या पुढे फिकी पडली. युद्धाच्या आवेशाने तो बेभान होऊन गरजला.
<laughs> अरे तुच्छ क्षुल्लक भ्याड माकडांनो, तुमच्याशी लढण्यात मला अजिबात स्वारस्य नाही. मला हवे तुमच्या राम अन लक्ष्मणाचे प्राण. त्यांची शिर कापून बंधू दशाननाच्या चरणावर वाहणारे मी.
माझा पराक्रम बघून भिवून लपलेत की काय? समोर या, या समोर.
नाही कुंभकर्णा, भ्याड नाही तर योद्धा म्हणून हा राम तुझ्या समोर उभा आहे. गर्वाने उन्मत्त रावणाला तू विध्वंसापासून परावृत्त करीत होतास, त्यामुळे तू धर्म जाणतोस असा माझा ग्रह झाला. पण नाही, तू साथ दिलीस अनाचाराला, पक्ष घेतलास अधर्माचा आणि विनाश केलास निरपराध्यांचा. आता तुझा निपात करणं हे माझं युद्ध कर्तव्य. युद्धाला तयार हो.
<laughs> मी तर सिद्ध आहेच. <laughs>
आणि मग काय, भीषण युद्धाला सुरुवात झाली. बलाढ्य कुंभकर्णानं सारं कौशल्य पणाला लावलं, परंतु प्रभू रामचंद्रांच्या सामर्थ्यापुढे त्याचा प्रभाव पडू शकला नाही. अखेर महान धनुर्धारी प्रभू श्रीरामांनी दिव्य मंत्र जपून एक बाण काढला, धनुष्याला लावून प्रत्यंचा ओढली, वेध घेतला आणि बाण सोडला. त्या बाणानं कुंभकर्णाचा एक बाहू खंडित केला. खांद्यापासून एक हात वेगळा झाला आणि कुंभकर्ण तळमळला. तोवर श्रीरामांचा दुसरा अमोघ बाण धनुष्यावर चढला होता, तोही सणसणत आला. कुंभकर्णाचा दुसरा शक्तिशाली बाहूही तुटला. कुंभकर्ण वेदनेनं कळवळू लागला, पण त्याचा शेवटचा क्षण बाणाच्या टोकावर खोचून वीरश्रेष्ठ श्रीराम सिद्ध होते. महाप्रभावी ते अजस्त्र महाशक्तिशाली कुंभकर्णाचं मस्तक छेदून आभाळात भिरकावून दिलं, जे महासागराच्या तळाशी जाऊन ते विसावलं. प्रभू रामचंद्रांनी अखेरच्या बाणानं कुंभकर्णाच्या नाभीचा वेध घेतला आणि त्याची कटी छेदली. कुंभकर्णाचा देह विलग झाला, निष्प्राण झाला. जागेपणी त्रिखंडाला त्राही भगवान करून सोडणाऱ्या अत्याचारी रावण बंधूची दुष्ट छाया रामकृपेनं नष्ट झाली आणि आनंदून गेलेल्या देवदेवता यक्ष, किन्नर, गंधर्व आणि त्रैलोक्यातल्या पुण्यात्म्यांनी विजयी वीर श्री रामचंद्रांवर भरभरून पुष्पवृष्टी करीत मुक्त कंठाने जयघोष केला.
दुष्ट विदारक, असुर संहारक, कुंभकर्ण निर्दारक प्रभू श्री रामचंद्र की जय.
चला, गाडी कुठे गेली? तर इथं छान होतं कुंभकर्णाची माहिती, म्हणजे एकदम कथा होती. वियांना तर खूप आवडली ना या, भारी होता. आणि इथे आता खाऊ गल्ली आहे काय हा. तर मस्त गणपती बघून झालेले, खूप गर्दी आहे. आणि कियाराला कियाराला खूप काय काय खेळण्या दिसतंय, बलून दिसतंय, मस्त घेऊन मागते सारखी. कियाराला काय झालं? झोप आली. तर आता आम्ही ना गणपती बघून आलो आणि जेवायला आलो, कारण खूप उशीर झाला. आणि ना जेवण करून मग घरी जाणार. तर तेच आता जेवण करून घेते, त्याच्यानंतर बोलतेच मी. तर मस्त जेवण झालं आमचं छानपैकी. आणि कियारा तर काहीच खाल्ला नाही, तिला करावं लागेल घरी जाऊन, हो ना कियारा?
काहीतरी करायलाच लागेल.
आणि खूप गर्दी होती जेवणासाठी पण. तर चला आता बोलते डायरेक्ट तुमच्याशी नंतर.
तर इथं फायनली गणपती बघून झाले आणि नाशिक रोडचे बघितले नाही, कारण खूपच मुलं ना कंटाळले होते आणि गर्दीमुळे ना जास्त जा म्हणजे एकदम कंटाळवाणं येतो असं फिरायला, एकदम गाडी घेऊन इकडून तिकडून इकडून तिकडून दमल्यासारखं होतं. त्याच्यामुळे आमचं मस्त जेवण झालं आणि आता आम्ही चाललो घराकडे. आणि इथे पंचवटी कारंजावर हे पण देखावा छान होता केलेला काहीतरी, आणि खूप तसे गणपती होते, पण मला एवढे काही दाखवता आले नाही तुम्हाला, जेवढे दाखवता आले तेवढे मेन मेन दाखवले. आणि तुम्हाला कुंभकर्णाची कथा कशी वाटली ते नक्की सांगा. चला.
तर आता घरी आलो आणि ना इतक्यात घरी आली आणि तेच आता भांडे पण लावायचे मला डिशवॉशरमध्ये, भरपूर सारे भांडे आहे तिथे. आणि कियारानं तर काही खाल्लं नाही, तिला आता ना पीठ ठेवलं होतं मी, तर तिला पोळी करेल आणि दूध पोळी देईल तिला. तर असे होते गणपती खूप. आम्ही जेव्हा येत होतो तेव्हा इतकी गर्दी होती ना, बापरे. बरं झालं आम्ही आधी लवकर गेलो आणि गणपती बघून घेतले. त्याच्यानंतर जे पशुनाथपतीचं आहे ना तुम्हाला दाखवलं आरकीवरचं, तिथं तर अक्षरशः एवढी गर्दी होती, पाय ठेवायला जागा नव्हती. तर येताना बघितलं आम्ही, एवढी गर्दी बरं झालं आमचं आधी छान दर्शन झालं आणि छान तुम्हाला दाखवता पण आलं मला. आणि त्याच्यानंतर मग
आपला आर के काय म्हणतात शालीमारचे जे ग्राउंड आहे तिथे गणपती तिथले तिथले दाखवले. तिथलं मला तो एकच खूप छान वाटलं, मुलांना बघण्यासाठी छान होतं ते कुंभकर्णाचं कथा. तर विहानला तर खूपच आवडली, तो म्हणे खूप छान होती. तर म्हणजे अशा कथा असल्या की मुलांना दाखवल्यानं त्यांना सगळं कळतं की काय झालं काय नाही, काय आपण सांगून याच्यापेक्षा बघितलेलं आणि ती कथा पण इतकंच म्हणजे छान वाटतं, रिअलिस्टिक वाटतं एकदम. तर विहानला तर खूपच आवडलं, की अरे तर बघत होती एकदम. आणि त्याच्यानंतर हळूहळू अशी गर्दी व्हायला लागली ना, तर इतकी गर्दी तर मला तर वाटतं बारा एक तर वाजतीलच, एक वाजेपर्यंत चालूच राहतील ते गणपतीचं सगळं. तर कसं लास्ट दिवस आहे दोन, तर त्याच्यामध्ये खूप गर्दी होऊन जाते बघायला. तर आज म्हटलं चला वेळ आहे तर चला गणपती बघून येऊ आणि तिकडूनच जेवण करून येऊ. आणि आता वाजले सव्वा दहा, तर आता तेच आता मी आवरते. डिशवॉशरला भांडे पण लावायची, कियालासाठी जेवण पण बनवायचं आहे. आणि आम्ही तर मस्त जेवण करून आलो छानपैकी. तर कसे वाटले गणपती नाशिकचे? जेवढे मला दाखवता आले तेवढे तुम्हाला दाखवले. अजून तर भरपूर तिकडे बॉम्बे नाक्याचा गणपती तो पण छान असतो. त्याच्यानंतर आपले नाशिक रोडचे गणपती पण मस्त असतात. पण कसं खूप गर्दी आणि मुलं कसं राहत नाही जास्त वेळ. पहिले कसं मी आणि वैभव खूप फिरायचो इकडे तिकडे, खूप बघायचो. पण आता के आर नुसती रडत होती, चला घरी चला घरी चला घरी. तर वैभव बोलली जाऊ द्या आपण एवढं बघू आणि जेवण करून घरी जाऊ. तर म्हणून मग आम्ही लवकर आलो, नाही तर मग बघा बघता बघता एक बारा एक तर वाजूनच जाता गणपती सगळे. तर असे होते नाशिकचे गणपती, कसे वाटले ते नक्की सांगा. मला जेवढे दाखवता आले तेवढे दाखवले मी तुम्हाला. आणि तेच व्हिडिओ इथेच एंड करते आहे. तुम्हाला ब्लॉग बघायला आवडला असेल, गणपती ब्लॉग गणपती तुम्हाला दाखवले, आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.